श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्वामीमय world या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनेलवर. 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. पितृपक्षातील ही सर्वात महत्त्वाची तिथी मानली जाते आणि याच दिवशी सूर्यग्रहण देखील आलेले आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका असतील की हे सूर्यग्रहण भारतात दिसणार आहे का, वेदाचे नियम पाळायचे आहेत का, मग सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपले जर पित्र राहिले असतील तर श्राद्ध भोजन कसं करायचं, श्राद्ध कर्म कशी करायची, गरोदर स्त्रिया, वृद्ध आजारी माणसं यांनी ग्रहणाच्या काळात काय काळजी घ्यायची, कुठली सेवा करावी, तसेच सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांच्या शांतीसाठी कुठले उपाय करायचे, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रथम आपण सूर्यग्रहणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ग्रहणाची वेळ बघूया. भारतीय वेळेनुसार हे ग्रहण सुरू होईल 21 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजून 59 मिनिटांनी आणि त्याची समाप्ती होईल उत्तर रात्री 3 वाजून 23 मिनिटांनी. साधारणतः 4 तास 24 मिनिटांचा हा कालावधी आहे. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न, भारतामध्ये हे ग्रहण दिसणार आहे का? तर भारतामध्ये हे ग्रहण दिसणार नाही. मग हे ग्रहण कुठे दिसणार आहे? तर हे ग्रहण दिसणार आहे आफ्रिका खंड, प्रशांत महासागर, हिंदी महासागर, अटलांटिक महासागर, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, आयर्लंड, फिजी इत्यादी देशांमध्ये. तर मग भारतामध्ये ग्रहणाचे जे वेदाचे नियम आहेत ते पाळायचे आहेत का? तर भारतामध्ये हे ग्रहण दिसणार नाही, त्यामुळे वेदाचे कुठलेही नियम पाळायची गरज नाही. ग्रहण म्हटलं की गर्भवती महिला ज्या असतात त्यांच्या मनामध्ये पहिली शंका असते, भीती असते. शंका भीती मनातून काढून टाका. बऱ्याच वेळा अफवा पसरवल्या जातात. या अफवा ऐकून आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येतात. गर्भवती महिलांनी या दिवशी जरी आपल्याकडे ग्रहण नसलं तरी आपल्या मनाची सकारात्मकता वाढवण्यासाठी, मानसिक शांतीसाठी काही सेवा अवश्य करायच्या आहेत. सूर्याचा जो मंत्र आहे ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचं पठण करा. 108 वेळा पठण करावं. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र किंवा आपल्या इष्टदेवताचा जो मंत्र असेल या दोन मंत्रांचं फक्त आपण ग्रहण काळात किंवा दिवसभरात कधीही पठण करावं आणि ग्रहणाविषयीची शंका भीती मनामध्ये अजिबात ठेवू नका. या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे. नेहमीप्रमाणे जर आपल्या पितरांची तिथी सर्व पितृ अमावस्येला आपल्या घरी पित्र असेल, श्राद्ध असेल तर नेहमीप्रमाणे श्राद्धविधी करावेत, तर आपण करू शकता. पितृ पंधरवड्यामध्ये ही सर्वात महत्त्वाची तिथी मानली जाते. जर या पंधरवड्यामध्ये मासिक अडचणीमुळे, सुतकामुळे किंवा कुठल्याही कारणाने पित्र करायचे राहून गेले असेल तर श्राद्धविधी करायचे राहून गेले असतील तर सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करावं. भरली श्राद्ध असेल किंवा अविधवा नवमीचे श्राद्ध जर राहून गेले असेल तर सर्व पितृ अमावस्येला करावं. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हे सगळे श्राद्धविधी तुम्ही करू शकता. आता बघूया पितरांच्या शांतीसाठी काही उपाय केले जातात ज्यामुळे पितृदोष नाहीसा होतो. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये मुलांचे विवाह जमत नाहीत किंवा विवाह जमून मोडले जातात. घरामध्ये नेहमीच पैशाची चणचण भासत असते, घरामध्ये वाद असतात, भांडणे असतात, शांतता नसते, मुलांचं शिक्षणामध्ये लक्ष नसतं, मुलं त्रास देतात, अशा अडचणी म्हणजे पितृदोषाची लक्षणं असतात. पितृदोष नाहीसा होण्यासाठी, कमी होण्यासाठी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी मी आपल्याला काही उपाय सांगणार आहे, तर आपण ते अवश्य करावेत.
पहिला उपाय म्हणजे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण श्राद्ध भोजन श्रद्धेने द्या, अन्नदान जास्तीत जास्त करा. त्यानंतर या दिवशी तर्पण हा विधी आपल्या घरात अवश्य करा. आपल्या जवळपास ब्राह्मण असतील त्यांना घरी बोलावून तर्पण विधी करावा. शक्य झालं नाही तर तुम्ही स्वतः घरी करा, पण आपल्या पितरांच्या नावाने तर्पण विधी आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे आपल्या पितरांना श्राद्ध भोजन सोबतच त्यांना आपण पाणी दिल्यानंतर त्यांच्या नावे उदक सोडल्यानंतर हा विधी केल्यानंतर पित्र शांत होतात, आपले पित्र आपल्याला आशीर्वाद देतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाला तीळ मिश्रित काळे तीळ पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. पिंपळ हे पितरांचं निवासस्थान मानलं जातं, म्हणून पिंपळाच्या झाडाला साधारणतः दुपारी 12 वाजेच्या आत तीळ मिश्रित काळे तीळ मिश्रित पाणी वाहावं किंवा अर्पण करावं. आपल्या पितरांचं स्मरण करून हा विधी करावा. तसेच तिळाच्या तेलाचा दिवा देखील पिंपळाच्या झाडाखालील दक्षिणेकडे तोंड करून लावावा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पंचावली म्हणजेच 5 घास आपण अर्पण करावेत. पहिला घास म्हणजे जे श्राद्धाचे भोजन असतं त्यातीलच हे घास असावेत. पहिला घास गायीसाठी, त्यानंतर कुत्र्याला एक घास द्यावा, कावळ्याला एक घास द्यावा, मुंग्यांना घास द्यावा, मुंग्यांना साखरही द्यावी त्यासोबतच, आणि एखादा गरीब भिकारी असेल त्याला देखील श्राद्ध भोजन द्यावं म्हणजेच अन्नदान करावं. हे केल्यानंतर नक्कीच आपले पितर शांत होतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. या दिवशी सूर्यग्रहण आहे म्हणून आपण सूर्याचा ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा पठण करायचा आहे. पितृमंत्र कुठले म्हणावेत? पितृदेवताय नमः हा सोपा मंत्र आहे. या दिवशी 108 वेळा या मंत्राचं पठण करावं किंवा 11 वेळा, 21 वेळा मनोभावे पठण करावं. सकाळी किंवा दुपारी 12 वाजेच्या दरम्यान दक्षिण दिशेला दोन्ही हात वर करून आपल्या पितरांना नमस्कार करायचा, त्यांचं स्मरण करायचं आणि त्यानंतर श्राद्ध भोजन किंवा अन्नदान द्यावं. या दिवशी दीपदान जर आपण केलं म्हणजेच पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा, कुठल्याही तेलाचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. या दिव्याची ज्योत दक्षिण दिशेकडे करायची, पितरांचं स्मरण करून पिंपळाच्या झाडाखाली दीपदान करायचं म्हणजे एक दिवा लावायचा. तसेच एक कणकीचा दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्याच्या मधोमध किंवा उजव्या साईडला दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे, कारण पित्र हे सर्व पितृ अमावस्येला आपल्या उंबराच्या बाहेर येत असतात. तर हे सर्व उपाय आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करू शकतो. यातील जे जे जमतील उपाय ते तुम्ही करू शकता, ज्यामुळे नक्कीच आपले पितर शांत होतील, त्यांचा पुढचा मार्ग जो आहे तो सुखकर होईल आणि मग आपोआपच ते आपल्याला आशीर्वाद देतील. पितृदोष कमी होण्यास मदत होईल. मग आपले जे दैनंदिन जीवनातील अडचणी असतील, ज्या आपल्याला समस्या असतील त्यास देखील निवारण होण्यास मदत होईल. तर सूर्यग्रहण सर्व पितृ अमावस्या याविषयी शंका निरसन करणारा हा व्हिडिओ होता. माहिती आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.